इथं गाड्या लावायला लागतील ना. हा मंदिर बोलला ना तू?
पार्किंग तर सिटीवर नाहीये. चला काढा वडा. कुठला रे कुठला त्या दिवशी मी बघत होता आपण टार्गेट जा.
कोणता?
मोबाईलच काढतो ना ह्याच्यातून, पाऊस आल्यावर टाकतो ह्याच्यातून. काय पण काय जास्त ओरडायला नको, स्टॅमिना जायचा वेळी.
वरती आलं खराब होईल आता ओरडलं तर.
आयुष्यभर रस्ता बघ भाई, फुल जंगल.
First time trekking.
First time.
आधी पण गेलो या साईडला, फर्स्ट टाइमच आलो कर्जत साईडला.
हे बघ किती मोठं आहे.
मर्डर झाले त्याची.
वा.
खाली बघ, खाली बघ. चल मग.
वाव.
अरे चढलो आपण डाक भैरीवर.
आई शपथ.
झालं झालं, चला रिटर्न. जास्त पुढे जाऊ नका.
पुढे नको जाऊ दे.
अरे एवढं उंच आलो, एवढं उंच आलो वाटत पण नाही.
अजून रस्ता चढायचंय.
मी नाही चढणार. कोण बोललो आपण चढायला आलो?
तू नाही लायकीचं.
आपण बसायला आलोय.
ते तिकडे होते.
नाही चढायचं.
हो, सगळ्यांना नाही. लय पुढे जाऊ नका रे. आपले फुल रेंज आहे. लागली मला टेन्शन यायला लागलं.
सोने कांद्यावर घ्यायला लागते काय?
मला खाली. अरे भाई थांब भाई.
बाई बाई करत खाली जाशील, नीट चाल.
कार्बन डायऑक्साईड आहे आपल्याकडे.
धावत जायचं असं. ए कोणती फळं आहेत रे? ए फ्रुट्स, ए बॉयज फ्रुट्स, ए भाई फ्रुट्स.
करवंदी आहेत काही?
नाही रे.
नाही नाही.
ए भाई फ्रुट्स, लवकर या फ्रुट्स.
अरे छोटे आहे ते, छोटे काय होतं ऍपल.
छोटे ऍपल फ्रुट्स आहे तिथे.
याच्यासारखी मजा I think कशातच नाही.
छोटा ऍपल म्हणतो. छोटा ऍपल आहे.
छोटा ऍपल आहे फ्रुट्स.
हे
इट्स मला माहिती नाही. चला पुढे.
This is I don't know
<laughs> Okay, I know, I know.
but त्याच्या आईला व्हिडिओ चालणार काय फालतूगिरी आहे.
अरे पुढे आवाज येतो पाण्याचा.
व्हिडिओ बंद केला एवढं वाचून गेलं ना, व्हिडिओ केलाच नाही चालू तुम्ही.
आय जाऊली मग आय जाऊली उगाच बडबडतोय.
हाय हाय, माझ्याकडे आहे, चालू आहे.
हा चालू आहे. अरे बाबा काय आहे?
विनायक माली, विनायक माली.
यार सांगू शकत नाही असले सौंदर्य यार, काय बोलू यार. अरे बाबा हे बघ, हे कुठं ठेवलंय आपल्या शहरात आहे काय हे सगळं? हा
आयुष्य सुनसान. और ये हुआ उजाला. This is a waterfall.
जबरदस्त आहे.
What a view.
ये तिकडे बघ, तिकडे.
तिथेच पाहिजे आपण उभा फोटो काढायला. जा तिथे जाऊन उभं राहतो का?
काय लांब आहे भेंडी. इथून पडला तर 4-5 दिवस लागतील उतरायला खाली.
कशाला 4-5 तिकीट बरं.
तो बंगला बघ. What
इथून असा फोटो काढ.
ड्रोन कॅमेरा पाहिजे होता रे.
दोन कॅमेरे ना.
दोन नाही रे, ड्रोन ड्रोन, दोन नको. मजा आली असती वरून.
त्याला चहा कसा बनवायचा माहिती.
खायला
अरे त्यांनी तुम्हाला पण बनवलंय, अजून काय?
खायला वडापाव तरी आणायचे राव आम्ही तू. वडापाव आणायचे ना, वडापाव तरी आणायचे आम्ही. काय पोरांना
पावाचा शोध घ्यायला लागेल बघ, वाड्या देतील आता मध्ये पोरं.
आम्ही नाही.
असं तू कुठलं रे फोटो माहित नाही.
तुम्ही लावा कसं लावलं?
अरे असं तुटतंय काय मग?
अरे मला यांनी सांगितलं होतं तुझे शनिवारी. आमचं ठरलं 5:30ला, टाकून 7:30 वाजले.
आपल्याला टाइमचं कळणार नाही इथं.
तुझा वन प्लस कोणता आहे रे? 7.
वा, आमचे पण व्हिडिओ निघतो.
आयफोन फक्त वन प्लस
कॅमेऱ्यामध्ये येऊ शकतो.
अरे चल रे लवकर.
30 पर्यंत भेटतो.
नाही नाही.
कॅमेरा क्वालिटी वगैरे कशी?
आपण लय वरती चढून आलो, कुठं मला तर काय दिसत
म्हणजे 2 दिवस जातात.
नंतर नको म्हणायला खाली dhak bahiri होते, आपण शॉर्टकटने वरती चढलो.
इकडे इकडे मार, इकडे मार.
आता खतरनाक व्ह्यू दिसतो.
एक दिवस दीड दिवस जाताना.